चिंतन सोहळा या प्रसंगी उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ स्वयंसेवक, सामाजिक कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, खरं तर काकांच्या संदर्भामध्ये मी प्रथमतः त्यांना 71व्याच्या निमित्तानं दीर्घायुष्य लाभो, स्वास्थ्य चांगलं लाभो अशी परमेश्वराच्या आणि संत शिरोमणी गोदड महाराजाच्या चरणी प्रथमतः मी विनंती करतो. कारण आतापर्यंत प्रास्ताविकापासून आतापर्यंत आपण डॉक्युमेंटरी देखील पाहिली आणि एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकाचं कार्य कसं असावं, निस्वार्थ, कर्तबगार, त्यागी अशा पद्धतीचं त्यांचं संपूर्ण जीवन राहिलं. वास्तविक पाहता अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांचा 14 ऑगस्ट 1953 रोजी जन्म झाला आणि जे आतापर्यंतच्या कालखंडामध्ये त्यांच्या जीवनामध्ये जे चढ उतार झाले, खरं तर ते अतिशय महत्त्वाचे आहे. 2 रुपयावरती नोकरी केली, छापखान्यामध्ये नोकरी केली, पाव विकून उदरनिर्वाह केला आणि त्यांच्या 71व्या या अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये आपण जी गर्दी केलेली आहे गेल्या 3 तासापासून, खरं तर हेच कार्य त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी केलं आणि एवढी मोठी माणसं जोडली. आणि म्हणून 1970च्या वर्षाच्या कालखंडामध्ये हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडले गेले. खरं तर माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी संघाच्या संदर्भामध्ये वक्तव्य करत असताना विशेष करून उपलजींनी की काकांचा अभिष्ट चिंतन सोहळा प्राप्त परिस्थितीमध्ये आपण त्यामधून काय घ्यावं आणि त्यानुसार आपलं जीवन कसं जगावं आणि भविष्याचा वेग कसा घ्यावा. आणि मी देखील आपलं ऐकत असताना सगळ्यांनाच आपल्या जीवनाशी एकरूप होऊन चिंतन करत असताना जाणीव होत होती की नकळत आपल्याकडून देखील काही चुका होत आहेत आणि भविष्याची पिढी घडत असताना आपला हा समाज, आपले हे संस्कार आणि संस्कृती जोपासण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांची ज्येष्ठांची आहे. आणि नानासाहेब जाधवांनी सांगितलं की ही काही जबाबदारी फक्त संघाचीच नाही. आणि वास्तविक पाहता संघ हा 100 वर्ष आयुष्य पूर्ण करतोय. संघाचा कार्यकर्ता होणं म्हणजे प्रारंभीच्या कालखंडामध्ये अस्पृश्यतेची वागणूक होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण देश स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर संघामध्ये काम करणं, जनसंघामध्ये काम करणं, त्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणं, हे मी जरा काही चुकत असेल तर दुरुस्त करा. या विचाराचं काम करणं, या ध्येयानं, या राष्ट्रप्रेमानं जी संघटना काम करते ते अस्पृश्यतेच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपला विचार गेली 100 वर्ष टिकून ठेवला आणि त्या संघटनेचं मदर संघटना जे ऑर्गनायझेशन आहे त्याचं देशात तिसऱ्यांदा सरकार आलं. लाल किल्ल्यावरून पंतप्रधानांनी सांगितलं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे 100 वर्ष पूर्ण करत असताना स्वातंत्र्य पूर्व आणि स्वातंत्र्य उत्तर कालखंडामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं योगदान हे मोठं आहे. हा विचार अरुण काकासारख्या स्वयंसेवकाने टिकून ठेवला, हा विचार तो पुढे घेऊन ठेवला. त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी त्यांचा जे काही विचार आहे तो इतरांच्या वरती बिंबवत असताना आपल्या तालुक्यातले मानसिंगाबा निंबाळकर असतील, पोपटभाई देसाई असतील, संजीवदादा तनपुरे असतील, हरिश्चंद्र कोल्हे काका असतील राशींचे, त्याचबरोबर बापूसाहेब गुंड, शांतीलाल शंभूराम चंदे, ॲडव्होकेट अशोकराव झरकर, HV Shah, Bhanudas Deshmukh, Shrimati Leelabai Jeware, Shrimati Parvati Nani Khetmani अशा सर्वांनी त्या कालखंडामध्ये एकत्रित येऊन हा विचार मांडला, हा विचार रुजवला, हा विचार लोकांना ऐकायला, कार्यवाही करायला भाग पाडलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं एवढं मोठं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. त्यामुळे राज्यात असेल, केंद्रात असेल, आपल्यासारख्या काका विचारांचं सरकार हे केंद्रात आणि राज्यात आलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपल्याला जे अभिप्रेत होतं, आपण जे सांगायचो की एक देश में दो निशान नहीं चलेगा, हे आपल्या विचारांनी केवळ हे सिद्ध झालं.
संविधानातला 35 हटवला आणि आपण काश्मीरमध्ये सुद्धा लाल चौकामध्ये तिरंगा फडकवू शकलो. हे प्रत्येक स्वयंसेवकाने काम केलं, त्यामुळे आपला 500 वर्षाचा राम मंदिराचा प्रश्न सुटला. राम मंदिर आता निर्माण झालं. 2022 ला आपण सर्वजण अयोध्येला जातो, नाहीतर आपण फक्त ते ऐकीवच माहित होती रामाचा जन्म अयोध्येत झाला, रामाचं मंदिर अयोध्येत आहे, पण कुठं आहे मंदिर? हे केवळ आणि केवळ काकांसारख्या अनेक स्वयंसेवकांनी आपलं जीवन व्यतीत केलं. आपण निस्वार्थ भावनेने समाज जीवनामध्ये हा विचार रुजवला, वाढवला, वृद्धिंगत केला आणि म्हणून हे एवढं शक्य होऊ शकलं. खरं तर काका हे कैलासवासी शरदराव कटककर यांच्या सानिध्यात आले. त्यानंतर गटप्रमुख, तालुका मुख्य शिक्षक, तालुका कार्यवाह, जनकल्याण समितीचे तालुका प्रमुख, एवढं काम करत असताना कर्जत तालुक्यामध्ये सायकलवरून संघ वाढवण्यासाठी त्यांनी सातत्यानं प्रवास केला आणि शाखा वाढावा, भारत देश वाचावा अशा पद्धतीची घोषणा देखील ते लहान वयामध्ये देत होते. आणि म्हणून असं हे कार्य त्यांच्याकडून आपल्या तालुक्यामध्ये झालं आणि हा संघाचा विचार त्यांनी निश्चित स्वरूपामध्ये आपल्याला दिला. आणि म्हणून खऱ्या अर्थाने काका हे 1925 मध्ये डॉक्टर हेडगेवारांच्या माध्यमातून 100 वर्षापूर्वी स्थापन झालेला संघ, त्याच्यानंतर बाळासाहेब देवरस असतील, गोळवलकर गुरुजी असतील, सुदर्शनजी असतील, आताचे मोहनजी भागवत असतील, आपल्याला हे खऱ्या अर्थानं हेच जीवन जगण्याचं आपली पद्धती आहे आणि हेच खऱ्या अर्थानं जीवन आहे. आणि म्हणून राष्ट्र स्वयंसेवक संघाच्या अनेक पॅरलल जेवढ्या जेवढ्या, मग त्याच्यामध्ये विश्व हिंदू परिषद असेल, वनवासी कल्याण आश्रम असेल, सेवा भारती असेल, अशा शेकडो संस्था पॅरलल काम करतायत. हे त्यागातून, त्यांच्या कार्यकर्तृत्वातून आणि खऱ्या अर्थानं निस्वार्थ भाव राष्ट्राच्या प्रती निर्माण करत असताना हे काम करत असताना आपल्याला दिसतंय. आणि म्हणूनच वटवृक्षासारखे मुळं हे आज झाडाच्या एका मोठ्या याच्यामध्ये रूपांतर झालं की काकांसारखे स्वयंसेवक या स्वयंसेवक राष्ट्रीय स्वयंसेवकाला लाभले. त्यांना नुसता काकांचा वरती देखील संपर्क राहिला आणि म्हणून श्रीमती राजमाता विजयाराजे शिंदे असतील, नानासाहेब देशमुख असतील, त्यांचा देखील संपर्क आला. आणि म्हणून अशा पद्धतीचं मला वाटतं माझ्या अगोदर देखील वक्त्यांनी भाषण करत असताना सांगितलं की काका म्हणलं की संघाचं घर, काका म्हणलं की गोदड महाराजांचा जन्म उत्सव असो की रथयात्रा असो, अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये काम करत असताना आपण संघाचे आहोत म्हणून आपल्या मुलांकडे मुलींकडे देखील उच्च दर्जाचं शिक्षण देऊन त्यांना आपल्या स्वतंत्र भारत देशाचं देखील स्वाभिमान आणि अभिमानाने जगण्यासाठी संस्कार आणि संस्कृती दिली. त्याचबरोबर इतरांच्या जीवनामध्ये देखील आनंद आणण्यासाठी त्यांनी निश्चितपणे प्रयत्न केलेला आहे. असं हे अरुण काकांचं जीवन तुम्हा आम्हाला अतिशय आदर्श हे ठरलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करत असताना खऱ्या अर्थानं तीन गोष्टी निश्चित स्वरूपामध्ये जाणवतात की संघ कार्य हे निस्वार्थेवर चालते, कुठलाही मोबदला न घेता आपलं जीवन समाजासाठी देणं, त्याचबरोबर संघ कार्य हे शिस्त आणि सातत्याचं आहे. कितीही संकटे येवोत, सायकलवरून तालुका फिरणं असो वा जेलवारी पत्करणं असो, कार्य थांबत नाही. हे केवळ आणि केवळ एक स्वयंसेवक संघच स्वयंसेवकच करू शकतो. आणि मग संघ कार्य हे प्रेरणादायी आहे. आज नवी पिढी संघात दिसते, त्यांना प्रेरणा देणारा आदर्श म्हणजे आपल्या सर्वांचे अरुण काका आहे. हे खऱ्या अर्थानं इथं सांगणं उचित होणार आहे, कारण आपल्यासारखे आदर्श व्यक्ती समाजामध्ये होते म्हणूनच आजकालची जी समाजामध्ये चांगल्या पद्धतीचे संस्कार आणि संस्कृती पाहायला मिळते ते आपल्याच प्रयत्नातून निश्चित स्वरूपामध्ये पाहायला मिळते. आणि म्हणून साठी खरं तर संघाच्या माध्यमातून हे काम करत असताना चरण चालू दे सदा ध्येय मंदिराकडे, अंतरात आमुच्या स्मृती तुझीच जागू दे, अशा स्वरूपाची सुद्धा आपल्याला या निमित्ताने आठवण गीताची आल्याशिवाय राहत नाही. आणि राष्ट्रधर्माला संघधर्माला अर्पण केलेलं काकांचं जीवन तुमच्या आमच्यासाठी अतिशय आदर्श आहे. म्हणून मी पुन्हा एकदा अरुण काकांना त्यांच्या कार्याला वंदन करतो, त्यांचं अभिष्ट चिंतन करतो, सर्वांना विनंती करतो की आपण काकांच्या अशा समर्पित जीवनाला टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये अभिष्ट चिंतन सोहळा हा करावा आणि काका हे शतायुषी व्हावं.